नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुचरित्राचा अतिशय पवित्र बावन्नवा अध्याय पाहणार आहोत. तर चला ऐकूया. गुरुदेव दत्त. जय गुरुदेव दत्त. जय योगेश्वर दत्त दयाळ, तुझ एक जगमा प्रतिपाळ. अत्र अनुसया करी निमित्त, प्रगटो जग कारण निश्चित. ब्रह्मा हरिहरनो अवतार, शरणागतो तारणहार. अंतर्यामी सतचित सुख बहार, सद्गुरु द्विभुज सुमुख. झोळी अन्नपूर्णा कर माह्य, शांती कमंड कर सोहाय. क्याय चतुर्भुज षडभुज सार, अनंत बाहू तू निर्धार. आवे शरणे बाळ अजान, उठ दिगंबर चालल्या प्राण. सुनी अर्जुन केरो साद, तुझे पुरवे तू साक्षात. दिधी ऋद्धी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापद सार. कीधो आजे केम विलंब, तुझविन मुजने ना आलंब. विष्णु शर्म द्विज तारियम, जामे श्रद्धा देखी प्रेम. जभ्य दैत्यादि त्रस्त्या देव, कीधी मेहर ते त्या तकते तत्खेव. विस्तारी माया दितिसुत, इंद्र करे हानवे मृत. एवी लीला करी कै शर्व, कीधी वर्णवे को ते सर्व. दौडो आई सुतने काम, कीधो येने मे निष्काम. बोध्या युज्ञी परशुराम, साधे प्रल्हाद अकाम. यवी तारी कृपा अगाध, केम सुने ना मारो साध. दौड अंत ना देख अनंत, माकर अवधच शुशनो अंत. जोई द्विज स्त्री केरू स्नेह, थयो पुत्र तू निसंदेह. स्मृतिगामी कलितार कृपाळ, तायो धोबी छेक गमार. पेटडी थडी तार्यो विप्र, ब्राह्मण शेठ उरगाये क्षिप्र. करे केम ना मारे वार, जीव आणि गाम एकच वार. शुष्क काष्ठने अन्यान्य पात्र, शय केम उदासीन अत्र. जर्जर वंध्या करी स्वप्न, कार्या सफळ मे सुतना कृत्न. करी दूर ब्राह्मणाने कोड, कीधा पूरण येन कोड. वंध्या बैस दुधवी देव, हुई दारिद्र्य ते तकत खेव. झालर खाई रिझ्यो यम, दिधो सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीनो मृत भयधार, कीधो सजीवन ते निर्धार.
पिशाच पीडा कीधी दूर विप्रपुत्र उठाड्यो शूर. हरी विप्रमद अत्यंत हाज रक्षो भक्त त्रिविक्रम तात. निमेषमात्र तंतुक एक पहुंचाडो श्रीशैल देख. एकी साथे आठ स्वरूप धरी देव बहुरूप अरूप. संतोषा निज भक्त सुजाता आपी परिचावो साक्षात. यवन राजनी टाळी पीड जातपातनी तणे न चीड. रामकृष्ण रूपे ते यम कीधी लीलावो कई तेम. तारिया पत्थर गणिका व्याध पशु पंखी पण तुझने साध. अधम उद्धारा न तारू नाम गाता सरे न शाशा काम. आधी व्याधी उपाधी सर्व टळे स्मरणा मात्री शर्व. मूठ चोट ना लागे जाण पामे नर स्मरणे निर्वाण. डाकन शाकन भेसू सूर भूतपिशाचो जंद असुर. नासे मुठी देईने तूर्त दत्त धून सांभाळता मूर्त. करी धूप गाये जे यम दत्त बावनी आ सप्रेम. सुधरे तेना बन्ने लोक रहे न तेने क्यायो शोक. दासी सिद्धी तेनी थाय दुःख दारिद्रा तेनी जाय. बावन गुरुवारे नित्य नेम करे पाठ बावन सप्रेम. यथा कवीशी नित्य नियम न तेने कधी ना दंडे यम. अनेक रूपे यज अभंग भजता नडे न मायारंग. सहस्त्रनामे नामी एक दत्त दिगंबर असेंक छेक. वंदू तुजसे वारंवार वेदश्वास तारा निर्धार. थाके वर्णवता ज्या शेष कोण रांकहू बहुकृत वेश. अनुभव तृप्तोनी उद्धार सुनी हसे ते खाशे मार. तपसी तत्वमसी ए देव बोलो जय जय श्री गुरुदेव. बोलो जय जय श्री गुरुदेव. बोलो जय जय श्री गुरुदेव. बोलो जय जय श्री गुरु. मित्रांनो, बावन्न अध्याय आपल्याला सांगतो की गुरुची कृपा ही नेहमी आपल्याला अदृश्य रूपात आस भेट भेट असेल तर गुरु नेहमी आपल्याला अनुभवायला येतात. असा भक्तिमय प्रवास आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट नक्की करा.